मायमाऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन, रत्ना अलका माई देखे त्रिवेणीची नवलाई. मी आज गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचे भजन सादर करीत आहे. यावे यावे घरात सद्गुरुनाथ, यावे घरात सद्गुरुनाथ, घ्यावे घ्यावे मला पदरात, घ्यावे घ्यावे मला पदरात. वाट पाहुणी म्हणे थकले, काय सांगावे आमुचे चुकले. लोटू नका मला अंधारात, लोटू नका मला अंधारात, घ्यावे घ्यावे मला पदरात, घ्यावे घ्यावे मला पदरात. पीडा जन्माची माझ्या टळली, गुरुमाऊली मला हो भेटली. केली कृपेची हो पदरात, केली कृपेची छाया हो पदरात, घ्यावे घ्यावे मला पदरात, घ्यावे घ्यावे मला पदरात. महादेव महादेव सांगे जनाला, नमन करा हो गुरुमाऊलीला. होईल कृपेची हो बरसात, होईल कृपेची हो बरसात, घ्यावे घ्यावे मला पदरात, घ्यावे घ्यावे मला पदरात. यावे घरात सद्गुरुनाथ, यावे घरात सद्गुरुनाथ, घ्यावे घ्यावे मला पदरात, घ्यावे घ्यावे मला पदरात, घ्यावे घ्यावे मला पद.